मारलं, मारलं. शांत बस. एवढ्या दिवसात कसं काय आलं ते? शांत बस ना. शांत, शांत. पप्पांना फोन कर. लाव, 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 फोन लाव. फोन करून लाव. पप्पांना बोलव, फोन कर. पप्पा म्हणा वा.
ए, सोड, सोड. ए, सोड.
पप्पांना फोन लाव.
अयो, घरात आलं ये.
मागच्या लावला का?
ए, सोड. ए, धर याला, धर. ए, धर याला.
मी बसले होते, मायापाशी उभा होता. कोणी कोण आला पत्र्याच्या आड, अशी माझ्या भावावर झडप घातली, असं ओढून नेलं तिकडे. मी अहो, इथं कोणीच नाही, मीच एकली, कोणीच नाही. आजूबाजूला मोठमोठ्याने आरडते अरे बा, रोड नेलाय, रोड नेलाय. माणसं येता येता माझ्या भावाला पार नेलं तिकडे. इथून माझ्या भावाला नेलं माझ्या मोरून.
आज माझी चिमुकली गेली, उद्या दुसऱ्यांची पण जाणार आहे. आम्ही त्याच्यासाठी तर जन्म नाही देते. 9 महिने तिला पोटात वाढून हे करायचे आम्हाला. आम्ही वाघांच्या तोंडात जाण्यासाठी तर जन्म नाही दिला त्यांना. हा? सगळे म्हणतात आम्ही तुमच्या भावना समजू शकता. आज तुम्ही भावना समजणार, इथं रडणार, घरी जाऊन तुम्ही बसणार, पण आयुष्यभर काळजाला लागणारी ठेच आहे ती. तिची सगळी वस्तू घरामध्ये पडली. आज एखादी वस्तू पडली का तिची आठवण येते. पप्पा जर बाहेर चालले तर गाडी बसण्यासाठी रडत रडत बसायची ती. आम्ही म्हणायचो नको परी, वाघ येत, जाऊ नको, काय नाही होत, पप्पा आहे सोबत. सगळ्यात चपळ आणि अतिशय हुशार. स्कूलमध्ये सुद्धा ज्युनियर केजीला तिने 90% मिळवले. कधी मी तिचा अभ्यास घेतला नाही का, कधी काहीच नाही. स्वतः आवरायची, स्वतः हे करायची. सगळ्यात शौकीन होती. फक्त होतं स्वप्न, मम्मी तुला पोलीस व्हायचं होतं ना, तर तुझं स्वप्न मी पूर्ण करीन. आता ते स्वप्न माझं कोण पूर्ण करणार आहे?
नमस्कार. जुन्नर, आंबेगाव, शिरूर आणि आसपासच्या संपूर्ण सगळ्या भागांमध्ये बिबट्यांची दहशत आता मोठी झालेली आहे. काही वर्षांपूर्वी मला आठवतं चांगलं, 12, 15, 20 वर्षांपूर्वी बिबट्या क्वचित कुठेतरी दिसायचा आणि तो लोकांच्या आकर्षणाचं केंद्र असायचा. मग एखादा बिबट्या पिंजऱ्यामध्ये वन खात्याने पकडला की तो बघण्यासाठी गर्दी उसळायची. मग बिबट्या, मग गर्दी उसळते म्हणजे लोकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. मग आता बिबट्या सफारी व्हावी, बिबट्यांचं या ठिकाणी निवास व्हावा, बिबट्यांची संख्या वाढावी, अशा प्रकारच्या सुद्धा मागण्या काही लोकांनी केल्या. आणि आता ते इतकं बुमरँग झालेलं आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या बिबट्यांची पैदास झालेली आहे की आता संपूर्ण या सगळ्या दोन्ही तिन्ही तालुक्यांमध्ये पुणे जिल्ह्याच्या दहशतीचं वातावरण पसरलेलं आहे. म्हणजे मळ्यातमध्ये वगैरे राहणाऱ्या लोकांमध्ये कर्फ्यू ऑर्डर लागल्यासारखी संध्याकाळच्या वेळेला कोणी बाहेर पडत नाहीत. मी आता माझ्या एका मित्रांकडे इकडे येण्यापूर्वी ओतूरला गेलो होतो. ते भर दिवसासुद्धा त्यांच्या बारक्या नातवंडांना घराच्या बाहेर पाठवत नाहीत. अशा प्रकारची सगळी परिस्थिती झालेली आहे. काल आता मी जिथं आलेलो आहे, शिरूर तालुक्यातल्या पिंपरखेड या गावी एका 13 वर्षाच्या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अतिशय दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे आणि लोक संतापलेली आहेत, प्रचंड अस्वस्थ झालेली आहेत. आज मंचरजवळ रास्ता रोको केला लोकांनी, अजूनही ते आंदोलन सुरू आहे. पुणे नाशिक हायवे लोकांनी रोखून धरण्याचा प्रयत्न केला आणि त्या मुलाच्या पार्थिव शरीरावरती अंत्यसंस्कार अजूनही झालेले नाही आहेत. लोकांना याविषयी काहीतरी सरकारने ठोस भूमिका घ्यावी अशा प्रकारची लोकांची मागणी आहे.
याचा एकदा तरी विचार करा. मी याच्यात कुठलंही राजकारण आणत नाही, पण राजकारण न करता सुद्धा प्रशासनानं ठामपणे ही भूमिका घेतली पाहिजे आणि बिबट्यापासून आमच्या लेकरांना वाचवलं पाहिजे. ही माझी ठाम भूमिका आहे आणि त्यासाठी मी इथे तुमच्या खांद्याला खांदा लावून आहे.
आपल्याबरोबर पत्रकार मंडळी आहेत या तालुक्यातली प्रतिष्ठित. प्रफुल्ल बोंबे आहेत जे दैनिक प्रभातशी जोडलेले आहेत, आबाजी पोखरकर आहेत जे पुढारीचं काम पाहत आहेत आणि अजूनही बाकीची सगळी मंडळी आहेत. त्यांच्याशी आपण या विषयावरती चर्चा करणार आहे. पिंपरखेड गावामध्ये येऊन त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधतो. प्रफुल्लजी, अतिशय म्हणजे भयानक अशी अवस्था झालेली आहे, दहशतीचं वातावरण सगळं पसरलेलं आहे. आता हे तर सगळ्यांना ज्ञात झालेलं आहे की बिबट्यांची संख्या कंट्रोलच्या बाहेर गेलेली आहे आणि वेगवेगळे पर्याय वन खातं जे काही करतंय त्याच्यातून त्याला समाधानकारक त्यांच्यावरती नियंत्रण आणण्यात त्यांना यश मिळत नाही हे सुद्धा दिसतंय. मग अशा परिस्थितीमध्ये आता काय व्हायला पाहिजे, काय तुम्ही लोक विचार करताय?
सर, ॲक्च्युली परिस्थिती अशी आहे की खेड, जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर तालुका हा मुळातच मागील 3 वर्षापूर्वी बिबट प्रवण क्षेत्र म्हणून त्या ठिकाणी घोषित झाला आहे. जर सांगायचं झालं तर शिरूर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या आज ही जवळपास 500 ते 600पेक्षा जास्त आहे आणि 4 तालुक्यांचा विचार केला तर ती संख्या जवळपास 1,500च्या वरती आहे. तर आता आमची मागणी अशी होती की ज्या 10 वर्षांपूर्वी ज्यावेळेस ह्या भागामध्ये 8-10 बिबटे होते तर ती देशाची राष्ट्रीय संपत्ती किंवा नैसर्गिक संपत्ती म्हणून आपण तिचं जतन करणं ही त्या ठिकाणी आपली सर्वांची सामाजिक जबाबदारी होती. पण आता सर परिस्थिती अशी आहे की जवळपास मागील 2 ते 3 वर्षाच्या काळामध्ये आमच्या जवळपास 3-4 किलोमीटरच्या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात जवळपास 9 ते 10 जणांना आपला बळी त्या ठिकाणी द्यावा लागलेला आहे. आणि वनविभागाकडून ह्या जाणाऱ्या बळींवरती अद्यापही ठोस अशा कोणत्याही उपाययोजना या ठिकाणी झालेल्या नाहीत. ज्यावेळेस एखाद्या घटनेमध्ये एखाद्या बालकाचा किंवा एखाद्या महिलेचा मृत्यू होतो त्यावेळी वनविभाग त्या ठिकाणी गावामध्ये येतं, पिंजरे लावतं, राजकीय मंडळी देखील त्या ठिकाणी विविध पक्षांचे येतात, आश्वासनं देतात आणि त्या ठिकाणी निघून जातात. परंतु कुटुंबाची परिस्थिती त्या ठिकाणी फार बिकट होते आणि आम्ही त्यांना सातत्यानं त्या ठिकाणी सांगत आलो आहे की एखादा जीव जाऊन तुम्ही आम्हाला 25 लाख रुपये जी काही नुकसान भरपाई त्या मृत व्यक्तीच्या नावाने आम्हाला देता, तर ते 25 लाख रुपये तुम्ही आम्हाला देण्यापेक्षा त्या 25 लाखामधनं तुम्ही ज्या काही ठोस उपाययोजना तुम्हाला त्या ठिकाणी करता येतील त्या तुम्ही केल्या पाहिजे. त्याच्यामध्ये मग तुम्ही पिंजरे लावले पाहिजेत. आमच्या गावामध्ये जवळपास आज वैयक्तिक पिंपरखेड गावच्या बाबतीत सांगायचं झालं तर 1300 एकरपेक्षा अधिकचं क्षेत्र वनविभागाच्या अखत्यारीत आहे. तर आम्ही त्यांना एकच मागणी त्या ठिकाणी केली की जवळपास 500-600 एकरचा जो काही परिसर आहे त्यामध्ये हे पैसे आम्हाला देण्यापेक्षा तुमच्या फंडिंगच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी 10 फूट उंचीचं एक कंपाऊंड करा, एक स्वतःची सफारी त्या ठिकाणी उभी करा आणि त्या ठिकाणी आमच्या परिसरामध्ये जे काही बिबटे तुम्ही त्या ठिकाणी डिटेक्ट कराल किंवा जे काही बिबटे तुम्ही कलेक्ट कराल ते त्या ठिकाणी तुम्ही नेऊन तुम्ही सोडा आणि त्याचं संगोपन त्या ठिकाणी तुम्ही करा, अशी मागणी आम्ही सातत्यानं वनविभागाकडे त्या ठिकाणी करत आलो. परंतु आमच्या परिसरामध्ये 2019 साली समीक्षा जोरीचं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी निधन झालं. त्याच्यानंतर शिक्षक म्हणून सचिन जोरी सर या परिसरामध्ये जांबूत येथे कार्यरत होते, त्यांचंही निधन झालं. MPSCची तयारी करणारी कलेक्टरचं स्वप्न जिने पाहिलं पूजा नरवडे, त्याही तरुणीला त्या ठिकाणी ती पाणी पिण्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी ओट्यावर आली आणि बिबट्याने झडप मारून तिलाही त्या ठिकाणी तिचाही मृत्यू झाला. मुक्ताबाई खाडे म्हणून आमच्या गृहिणी होत्या. त्यानंतर भागुबाई जाधव असेल, 15 दिवसापूर्वी शिवन्या बोंबे आणि आज रोहन बोंबे, या निष्पाप जीवांचा बळी याच्यामध्ये त्या ठिकाणी गेला आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आम्ही 8-10 दिवसांपूर्वी म्हणजे शिरूर तालुक्याच्या पंचतळे कार्यक्षेत्रावरती बेल्ला जेजुरी राज्यमार्ग अडवून त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. या आंदोलनासाठी अतिरिक्त जिल्हाधिकारी सतीश राऊत साहेब हे होते, उपवन संरक्षक आपले संतोष खाडे साहेबही होते, SP आपले पुणे ग्रामीणचे संदीप सिंह गिल्ल हे साहेब हे देखील होते. त्यावेळेस आम्हाला असं आश्वासन त्या ठिकाणी असे निर्देश त्यांनी त्यांच्या प्रशासनाला दिले की पुढील 8 दिवसांमध्ये 100 पिंजरे आपण या परिसरामध्ये लावू. त्या ठिकाणी आपली वाईल्ड लाईफची टीम आपण त्यांना वाईल्ड लाईफची टीम आपण या ठिकाणी पाचारण करू. ती केल्यानंतर काही टेक्निकल प्रणालीद्वारे आपण त्यांना सेन्सरद्वारे बेशुद्ध करून आम्ही ते बिबटे या ठिकाणाहून कलेक्ट करून माणिकडोहसारख्या बिबट निवारण केंद्रामध्ये सोडतो. परंतु आता आमची द्विधा मनस्थिती सर अशी होते की ह्या उपाययोजना केवळ कागदोपत्री आणि ज्यावेळेस एखादा आक्रोश उभा राहतो त्याच वेळी केल्या जातात. आज परिस्थिती अशी आहे की माणिकडोहसारख्या बिबट निवारण केंद्राची क्षमता ही 36 बिबटे ठेवण्याची आहे. आम्ही माहिती घेतल्याच्या नंतर आम्हाला असं निदर्शनास आलं की जवळपास दररोज महिन्यातून दररोज 3 ते 4 गाड्या बिबटे घेऊन त्या ठिकाणी येत असतात. आणि 15 दिवसापूर्वी यांनी आम्हाला सांगितलं की वनताराला आपण 50 बिबटे शिफ्ट करतोय. तर मग आता आम्हालाही त्या ठिकाणी प्रश्न असा पडला की जर रोज 3 गाड्या जर माणिकडोहमध्ये येत असतील तर एका महिन्यामध्ये सरासरी 90 बिबटे त्या ठिकाणी येतात. आपण ठीक आहे, ते 90ची संख्या आहेत, आपण ती 50च पकडू. मग यांची जर त्या ठिकाणी क्षमता 36ची असेल, ऑलरेडी ती 3 वर्षांच्या आधीच माणिकडोहचं बिबट निवारण केंद्र कॅपॅसिटीच्या बाहेर गेलेलं आहे. मग ह्या बिबट्यांची विल्हेवाट त्या ठिकाणी वन विभाग कसं लावतो? आम्ही ज्यावेळेस बिबट्या कलेक्ट केल्यानंतर त्याला सोडायला जातो तर पहिल्याच गेटवरती आम्हाला थांबवलं जातं आणि हे बिबटे ते आतमध्ये घेऊन जातात. मागच्या आठवड्यामध्ये जे 7-8 बिबटे या ठिकाणी कलेक्ट केले, यांना घेऊन त्या ठिकाणी त्यांचं प्रशासन तिथे गेलं. गेल्याच्या नंतर आम्ही माहिती घेतल्याच्या नंतर आम्हाला सांगितलं की जागा नसल्यामुळे आपण ते बिबटे पिंजऱ्यातच ठेवतोय. पण शेवटचा बिबट्या ज्यावेळेस आम्ही तिथे घेऊन गेल्याच्या नंतर आम्हाला तिथे एकही पिंजरा दिसला नाही. मग वन विभागाच्या माध्यमातून जो काही लोकांच्या मनात संशयास्पद जी काही वातावरण आहे, एकतर या बिबट्यांची तस्करी चुकीच्या पद्धतीने केली जाते किंवा या बिबट्यांना त्या ठिकाणी एक रात्रभर तिथं ठेवलं जातं आणि परिसर बदलून त्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी त्याला वन विभागाच्या म्हणा किंवा निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सोडलं जातं. पण आमच्या माहितीप्रमाणे एका रात्रीमध्ये एक बिबट त्या ठिकाणी मांजर कुळातील असल्यामुळं तो 45 किलोमीटरचं अंतर सहज गतीने त्या ठिकाणी पार करू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये जरी तो माळशेजसारख्या ठिकाणी जरी माणिकडोहमधून नेऊन सोडला तरी तो एका रात्रीमध्ये ज्या घटनास्थळाहून किंवा ज्या लोकेशनवरून त्याला घेतलाय त्या ठिकाणी तो साहजिकच येणारच आहे. आणि ज्यावेळेस त्याला मनुष्याचं रक्त ज्यावेळेस त्याच्या तोंडाला लागतंय त्यावेळेस तो दुसऱ्या भक्ष्याच्या शोधात न जाता तो फक्त मनुष्याची टेहळणी करून त्याच्यावर दबा धरून त्याच्यावरच हल्ले करणार आहे. तर आता शासन म्हणते की आम्ही नसबंदी करू, पण सर आमची मागणी अशी की नसबंदी करून त्या बिबट्याचा राग तीव्र करण्यापेक्षा आणि अधिकच्या प्रमाणात या घटना घडून येण्यापेक्षा नसबंदी तुम्ही नसबंदी जरूर करा, पण ती केव्हा की तुम्हाला ज्यावेळेस एखाद्या बिबट्याला तुमच्या अभयारण्यामध्ये सोडायचे किंवा माणिकडोहसारख्या बिबट निवारण केंद्रामध्ये सोडायचे त्यावेळेस ही नसबंदी तुम्ही जरूर करा, जेणेकरून त्यांची प्रजनन क्षमता त्या ठिकाणी थांबेल आणि तुम्हालाही त्यांचं संगोपन करणं सोयीचं ठरेल. पण आमच्याच परिसरामध्ये जर तुम्ही बिबट्याची नसबंदी केली तर त्याचा संताप, त्याचा राग अनावर होणार आहे. या भागामध्ये या काठापूर खुर्द असेल, जांबूत असेल, पिंपरखेड, चांदव, फाकटे, शरदवाडी या परिसरामध्ये असणारी बिबट्यांची संख्या ही जवळपास 200हून अधिक आहे. याच्यामध्ये सरासरी आपण सर 10 जरी माद्या पकडल्या, एका मादीचा प्रजनन क्षमता आपण पाहिली तर एका वर्षामध्ये ती कमीत कमी जास्त कमीत कमी 4 आणि जास्तीत जास्त 6 पिल्लांना जन्म देते. आपण 3च पिल्ले जरी पकडली तरी एका मादीपासून जर वर्षभरात 6 पिल्ले होत असतील तर 10 माद्यांमुळं एका गावामध्ये वर्षाला 60 वाघ जर जन्माला येतात तर ही फार परिस्थिती अवघड आहे. आज शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर येतोय. आमची पिंपरखेड गावामध्ये असणारी शाळा ही अत्यंत आदर्श आहे. त्या ठिकाणी शाळेची पार्श्वभूमी पाहिली किंवा शाळेची गुणवत्ता पाहिली तर परिसरातल्या 8-10 गावातले विद्यार्थी त्या ठिकाणी येतात. परंतु अलीकडच्या एक महिन्यामध्ये जशी बिबट्याच्या हल्ल्याची तीव्रता वाढली, पालकांचे फोन येत आहेत की आम्ही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शाळेमध्ये पाठवणार नाही. म्हणजे सगळ्या बाजूने बिबट्या हा एक प्रकार अशा प्रकारे म्हणजे उद्रेक करतोय की याच्यामुळं शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात येते. नागरिकांना घराच्या बाहेर पडायचं म्हटलं तर जीव मुठीत धरून त्या ठिकाणी पडावं लागतंय.
नारायण पाबळे आता आपल्यासोबत आहेत, पिंपरखेडचेच, पिंपरखेडच्या शाळेमध्ये शिक्षक आहेत. आणि मगाशी प्रफुल्लजींनी आणि आबाजींनी आपल्याशी बोलताना सांगितलं की विद्यार्थी सध्या भयानक भीतीग्रस्त आहेत आणि शाळेमध्ये विद्यार्थी यायला मागत नाहीत. तुमचं निरीक्षण काय आहे, कसं बघता या प्रश्नाकडे?
या प्रश्नाकडे एकदम भयंकर म्हणजे स्वरूप इतकं भयंकर आहे, याला म्हणजे शब्दात मोजता येणार नाही असं स्वरूप आहे. कारण आज जर तुम्ही पाहिलं तर बिबट्या पावलोपावली सगळ्या ठिकाणी दिसतोय आणि आमच्या शाळेत पण जर तुम्ही पाहिलं तर ग्राउंडवरती तुम्ही पाहिलं तर बिबट्याचे ठसे दिसतात किंवा 2 दिवसानंतर 4 दिवसानंतर शाळेच्या परिसरात तो दिसतो. मग अशा पद्धतीमध्ये शाळेतील मुलांना इतकं वास्तव म्हणजे शाळेतील मुलांची संख्या दिवसेंदिवस घटू लागली आहे. मग त्याच्यामुळे शाळेचं जे काही म्हणजे जी काही शिक्षणाचं जे काही जी काही कंडिशन आहे ती एकदम भयानक आहे. म्हणजे आपल्याला मुलांना जे द्यायचं असतं ते मुलांपर्यंत देऊ शकत नाही आणि मुलं शाळेपर्यंत येऊ शकत नाही, अशी परिस्थिती आता सध्या निर्माण झालेली आहे. आणि शिक्षक तर प्रत्येक घरापर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं प्रशासनाने याच्यावरती ठोस असं पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून बाबा शाळेतील मुलांना कोणत्या प्रकारची भीती राहिली नाही पाहिजे किंवा बाबा शाळेतील मुलांची जाण्यायेण्याची सोय करावी प्रशासनाने. असं काहीतरी ठोस पाऊल जर उचललं तर कदाचित याच्यावरती म्हणजे शाळेतील मुलांना तरी भीती राहणार नाही या दृष्टीने.
आबाजी, अनेक वर्ष तुम्ही पत्रकारितेमध्ये आहेत, या विषयाचा पण अभ्यास तुमचा मोठा आहे. आता त्यांनी प्रफुल्लजींनी सगळ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. निर्बीजीकरणाबाबत मी माझा अनुभव तुम्हाला सांगतो. मी ठाण्यात राहतो. मुंबई, ठाणे वगैरे या महापालिका भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाचा निर्णय घेतात. करोडो रुपयाचा अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाते, प्रत्यक्षात त्याचा काही उपयोग होत नाही. कुठेही भटक्या कुत्र्यांची संख्या कोणत्याही शहरात कमी झालेली नाही आहे. ते सगळं फेल जातं, केवळ नगरसेवकांच्या खाण्यापिण्यासाठी त्याचा त्या अर्थसंकल्पाचा उपयोग होतो. काय व्हायला पाहिजे नेमकं? एखादा निवारा केंद्र माणिकडोहसारखं हे काय परिपूर्ण नाही. तर अशा प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी काय प्रभावी उपाययोजना व्हायला पाहिजे तुमच्या नजरेने, काय वाटतं तुम्हाला?
सर, विषय असा आहे का आपल्या ह्या परिसरामध्ये 2010पासून बिबट्या आलेला आहे. काठापूर या ठिकाणी पहिला 2011ला बिबट्या जेरबंद करण्यात आला. त्यानंतर या परिसरामध्ये दिवसेंदिवस अशा म्हणजे घटना घडत होत्या, म्हणजे पाळीव प्राण्यांवरती हल्ले व इतर घटना घडल्यानंतर आता परिस्थिती अशी आहे का 2019 नंतर मानवावरती हल्ले होऊ लागलेत आणि आज ही नववी घटना आहे 6 वर्षामध्ये. आता यावरती हा ही फक्त जांबूत आणि 56वी घटना काहीतरी झाली आणि या दोन गावांमध्ये ही नववी घटना आहे, जांबूत आणि पिंपरखेडमध्ये.
ही फक्त तुमच्या भागातली, बाकीच्या 4 तालुक्यांतले मिळून तर शेकडो घटना आहेत.
तर परिस्थिती अशी आहे का या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र आहे, लपन जास्त आहे, म्हणून बिबट्या या परिसरामध्ये आलेला आहे. आता घटना घडल्यानंतर म्हणजे परिस्थिती पाळीव प्राण्यांचे हल्ले झाले तोपर्यंत शासन काय एवढं फार आणि लोक पण सहन करत होते त्या गोष्टी, आर्थिक नुकसान पण ते सहन करत होते. पण आज परिस्थिती अशी आहे का आज दोन घटना घडल्या. पहिल्या शिवण्या बोंबेची घटना घडली, शांततेत लोकांनी प्रशासनाकडे दाद मागितली, शासनाकडे त्याचा हे केला, पाठपुरावा केला. त्याच्यानंतर परत दुसरी घटना घडली, भागुबाई जाधव त्यांचा मृत्यू झाला, तो पण विषय लोकांनी शांततेतच केला. पण शांततेच्या मार्गाने सगळं हे करून पण त्याच्यावरती ठोस असा निर्णय झाला नाही. त्याच्यानंतर आता ही तिसरी घटना यांच्या नाकर्तेपणामुळे तिसरी घटना घडली. आणि आज परिस्थिती अशी आहे का जेव्हा लोकांनी उद्रेक केला, म्हणजे जोपर्यंत अहिंसेच्या मार्गाने काही गोष्टी घडत नाही, जेव्हा हिंसक वळण लागतं तेव्हा प्रशासन जागं होतं. म्हणजे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शासनाने यावरती ठोस उपाययोजना म्हणून शासनाने काहीतरी एक शेड्यूल वर्ग एकमध्ये हा बिबट प्राणी, तो वर्ग एकमधून आहे ना तो काहीतरी कायद्यात ते तरतूद करून काहीतरी त्याच्यामध्ये बदल करून काहीतरी ठोस असा निर्णय घेऊन तो बाजूला केला पाहिजे. म्हणजे त्याच्यावरती कोणी एखाद्याने हल्ला केला समजा त्याला मृत केलं तरी त्या ज्याच्यातून घटनेतून तो वाचू शकतो एखादा म्हणजे हल्ला करणार आपण. पण आज परिस्थिती अशी आहे का बिबट्याला मारणं हा गुन्हा आहे आणि माणसाला मारलं तर तो त्याच्यावरती काहीच घडत नाही. मग परिस्थिती अशी आहे का जे शासन करते, ज्या ठिकाणी जे संवेदनहीन लोक बसलेली आहेत त्यांना ह्या घटनांचा कोणतीही संवेदना नाही. जर त्यांना ते संवेदना असेल तर त्यांनी याच्यावरती ठोस असा निर्णय घेऊन आहे ना कायद्यात ज्या घटनेत केंद्रावरती प्रेशर टाकून ह्या गोष्टी घडायला पाहिजे. आता विशेष बाब म्हणून आपण जुन्नर वनपरिक्षेत्र हा सगळा परिसर आहे 4 तालुक्यांचा, किमान राज्यामध्ये बिबट संख्या कमी आहे, पण ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या आहे. आज जर 15 वर्षाच्या कालावधीमध्ये मी 2010ला पत्रकारितेत काम सुरुवात केली तेव्हाच बिबट्याची ह्या परिसरात एंट्री झाली. किमान 40% बातम्या मी बिबट्याच्या याच्यावरती केलेल्या असतील. म्हणजे परिस्थिती अशी का घटना घडल्या, भरपूर घडल्या, लोकांनी त्या सहन केल्या पाळीव प्राण्यांवरच्या, पण आज परिस्थिती अशी आहे का आज एका 2 आठवड्याच्या कालावधीमध्ये 3 घटना घडल्या, त्याच्यामध्ये 2 चिमुकल्यांचा मृत्यू झाला आणि कुठंतरी या म्हणजे या उद्रेक होणार, ह्या घटना आहे ना अशा घडायला लागल्या तर उद्रेक होणार. पण आजही परिस्थिती अशी आहे का शासन याच्याकडे म्हणजे गांभीर्याने पाहत नाही. आजपर्यंत आज ह्या स्तरापर्यंत दिसून येते, आंदोलन चालू आहे, काही गोष्टी घडतात तरी राज्यकर्ते त्याच्यावरती ठोस भूमिका घेत नाही. यावरती ठोस निर्णय एकच व्हायला पाहिजे का हा बिबटमुक्त परिसर करणं आणि याच्यापुढं म्हणजे शासनाने पण त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना ठोस निर्णय घेऊन आहे ना कायद्यात बदल घडवून तो शेड्यूल वर्ग 1 मधून तो बिबट प्राणी बाजूला करणं आणि त्याच्यानंतर त्याच्या बिबट्याची काय असेल ती परिस्थिती होऊ शकते. काही लोक ते मारू शकतात, काही करू शकतात, ते माणसाला पण कोणी काही करू शकत नाही यावेळेस. पण आज एक मध्ये असल्यामुळे ना त्याच्यावरती कायद्यानं बंधन असल्यामुळं माणसावरती पण गुन्हा दाखल होऊ शकतो, काही परिस्थिती निर्माण होऊ शकते. यावरती फक्त एकच एका शेड्यूल वर्ग 1 मधून तो बाजूला करावा आणि हा परिसर बिबटमुक्त करण्यासाठी शासनाने याच्यावरती ठोस निर्णय म्हणजे मारायची परमिशन घ्यावी लागणार नाही वर्ग 1 मधून बाजूला केल्यानंतर.
हे आबाजी बरोबर आहे. म्हणजे सध्या आपण प्रफुल्ल जे आपण बघतो राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये माणसाच्या जीवाची किंमत नाही राहिली. कबूतर, गोवंश, बिबटे त्यांच्या त्यांच्या जास्त किंमत आलेली आहे. पिंपरखेडच्याच आणखीन एक नागरिक विद्या पोखरकर आपल्यासोबत आहेत. काल तुमच्या गावात एक दुर्दैवी घटना घडली आणि बिबट्याच्या हल्ल्यात एका मुलाचा मृत्यू झाला. याच्यापूर्वी सुद्धा मागच्या काही काळामध्ये अशा घटना सातत्याने घडलेल्या आहेत आणि आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये, पंचक्रोशीमध्ये रोज कुठे ना कुठे अशा प्रकारची घटना घडते. कशा प्रकारे म्हणजे किती दहशतीमध्ये तुम्ही जगताय सध्या, काय सांगाल या सगळ्याविषयी?
सर, सध्या तर आम्ही खूप दहशतीमध्ये जगतोय. बायकांना शेतावर कामाला जायचं असतं किंवा हे जे शेतकरी मंडळी यांना शेतावर बारी द्यायला जायचं असतं, पण आज अशी परिस्थिती आहे का म्हणजे बारं द्यायचं, उसाला फक्त बारं द्यायचं ते सुद्धा लोक जीव मुठीत घरून घेऊन जातात. आणि आत्ताच आमच्याकडं 15 दिवसामध्ये 3 मृत्यू झाले. सर, प्रशासन म्हणतंय ऊसाचं एवढं क्षेत्र मोठं आहे, ऊस लावू नका, पण आम्ही करायचं काय? लोकांचा कांदा पिकतो, कांदा भंगाराच्या भावाने जातो. मग लोकांना असं वाटतं की इतर तरकारी नाही, इतर कांदा बेभरवशाची पिकं करण्यापेक्षा आपलं किमान 3000 रुपये तरी भाव भेटेल ऊसाला, म्हणून ऊसाची क्षेत्र आमच्याकडे वाढली. आणि ऊसाच्या क्षेत्रामुळं बिबट्यांची संख्या इतकी झाली, इतकी झाली की प्रत्येक फळामध्ये आता ऊसतोड म्हणजे ऊसतोडणीचा हंगाम सुरू झाला. त्या ऊसतोडाच्या हंगामामध्ये फळामध्ये 4-4 5-5 बिबट्यांची पिल्लं आहे. ही कुठं न्यायची, काय करायचं याचं? आणि बिबटे धरतात, कुठं नेतात तपास नाही. तिकडचे धरायचे, इकडच्या शेजारच्या गावात आणायची, त्यांची संख्याच कमी होत नाही, होतच नाही. अक्षरशः म्हणजे एकही नागरिक असा नाही का ज्याला बिबट्या दिसत नाही. रोज संध्याकाळी दुसऱ्या दिवशी अपडेट असते, इकडं बिबट्या दिसला, तिकडं त्या बिबट्याने मागं 4-4 पिल्लं गेली. यांचं उत्पन्न इतकं झालं कसं, कसं झालं, कुठून आलं? आणि जर सर, जर आमच्या राष्ट्राची, आमच्या पिंपरखेडची, आजूबाजूच्या पंचकृषीतली भविष्याची आमची ही निधी, आमची मुलं म्हणजे ही भविष्याचं आमची गुंतवणूक, आमचं भविष्य जर बिबट्याच्या तोंडामध्ये जात असेल तर आम्ही कशासाठी काम करायचं, का जगायचं? तुम्ही देता आम्हाला मदत, आमची जर पोरच गेली तर तुमची मदत कोण खाणार, काय करणार? 25 लाखात आमचं बाळ येतं का? नाही येत, ते कोणत्याच नुकसानीने येत नाही. त्याच्यामुळं प्रशासनाने म्हणजे मला तर, मी तुम्हाला सांगू का खरं प्रामाणिक काय करायला पाहिजे, प्रशासन तुमच्यापर्यंत येतच नाही. आज एवढं आंदोलन झालं, इतका आक्रोश आहे त्या मंचरमध्ये, कोण आलो? प्रशासन तुमच्यापर्यंत येतच नाही. इथं शेतकऱ्यांनी पावलं उचलणं गरजेचं आहे. पिंजरा लावला ना कळवायचंच नाही. होटची लाईट आहे, डायरेक्ट करंट द्या आणि त्या बिबट्याला मारा, खड्डा खंडाच्या आणि त्याला जेसीबीने 2 खोरी उकरा आणि गाडून टाका, कोणालाच कळणार नाही.
नाहीतर ग्रामसभेत आम्हाला निर्णय घ्यावा लागेल की ऊसाची जी क्षेत्र आहे इकडच्या आजूबाजूची, हा ऊसाची क्षेत्र ऊस पिकवणं पूर्णपणे बंद करा. आणि बंद जर पंचकृषीत ऊसाचं क्षेत्रच नाही राहिलं, तुमचे कारखाने चालणार कसे? हे कारखाने कोणचे? राजकीय प्रतिनिधींचे. पराग झालं इकडे विघ्नहर्ता आहे, तिकडे भीमाशंकर आहे, कसा चालणार तो? म्हणजे हे सगळं म्हणजे ह्यात बारीक विचार केला ना, शेतकरी म्हणजे इतका हैराण आहे, इतका हैराण आहे. त्या शेतामध्ये ऊस नाही करायचा तर काय करायचं? कांदा करायचा तर तो सोडतोय. आता इथं हे आर्णी, याला भरपूर मजूर गेली, हे आमच्याच आर्णी, याला म्हणजे भांडवल गेलंय 2 लाख आणि याचं 2 लाख सुद्धा होत नाही. मग शेतकऱ्याची प्रामाणिक इच्छा आहे ऊसच लावा आणि आपलं एक हमी भावाने उत्पन्न घ्या. पण त्या हमी भावाने उत्पन्न घेताना जर तुम्ही जीवाशी खेळत असाल तर त्या उत्पन्नाचा तरी काय फायदा आहे? प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे असं तरी मला वाटतं.
ही अशी भयानक परिस्थिती आहे. आता त्या ताईंचं ऐकलं, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते बोलताना. मगाशी प्रफुल्लजी आबाजींचं ऐकलं आपण, त्यांनी लोकांच्या मनावरली अस्वस्थता आणि संताप सांगितलेला आहे. म्हणजे काल ज्या वेळेला इथे वन खात्याची गाडी जाळली किंवा आणखीन काही प्रकार घडले हिंसात्मक, त्यामध्ये त्या वन खात्याच्या लोकांना का झाडाला बांधू नये किंवा त्यांना का मारू नये अशा प्रकारची लोकांची संतप्त भावना होती आणि ते साहजिक आहे. आता त्या ताईंनी बोलताना सांगितलं ते बिबट्याला शॉक लावून मारून टाका. सरकार या अशा प्रकारच्या उद्रेकाची वाट बघतंय का, हा एक खरा प्रश्न आहे. असंख्य प्रश्न असतील सरकारपुढे, परंतु हा अत्यंत गंभीर प्रश्न झालेला आहे आणि तो जर सरकारच्या लक्षात येणार नसेल तर मग हा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. सरकार त्याची वाट बघत बसणार आहे का, हा इतकाच प्रश्न आहे.